परभणी येथे झालेल्या तबलगी इज्तिमामध्ये 2.5 ते 3 लाख लोकांच्या जमावाला निस्वार्थ सेवेमुळे प्रभावित करणाऱ्या बोरी शहरातील तरुणांचा छोटेखानी कार्यक्रमाद्वारे सन्मान करण्यात आला. आयशा मस्जिद येथे पार पडलेल्या या सोहळ्यात तरुणांच्या सेवाभावाचे कौतुक करण्यात आले. या सेवेत शहरातील सर्व तरुणांचा सहभाग होता. विशेषतः कलंदर खान आणि अजीज शेख रज्जाक यांनी सलग 2 रात्री जागून चहा तयार करत सेवेत आपले योगदान दिले. त्यांच्या या समर्पणाबद्दल बोरीच्या जनतेने हार व दस्ती टाकून त्यांचा सत्कार केला. कार्यक्रमाला मजीद कुरेशी सर, जाबाज खान साहब, शेख एजाज भाई, अकबर बेग साहब बिल्डर, प्राचार्य जावेद कुरेशी सर, मौलाना मकसूद साहब, सय्यद अझहर, मौलाना उस्मान साहब, सय्यद अझहर, अब्दुल्ला भाई गुत्तेदार, ख्वाजा भाई, बाबा भाई मेकॅनिक, समीर अमीन भाई, सय्यद असद, सय्यद जुनेद, प्रिन्स इंग्लिश स्कूलचे प्राचार्य जावेद कुरेशी सर, खिजरभाई गुत्तेदार, सईद भाई कौसडीकर, सय्यद मोहसिनभाई कार्पेंटर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यांसारख्या मान्यवरांची उपस्थिती लाभली. इज्तिमा ही केवळ धार्मिक सभा नसून सामाजिक एकतेचे प्रतीक असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाने बोरीच्या तरुणांनी निस्वार्थ सेवेसाठी दाखवलेला आदर्श समोर आणला आहे.